पिंपळनेरमध्ये मोकाट जनावरांचा त्रास वाढला;प्रशासन कळवण घटनेची पुनरावृत्ती टाळणार का? ग्रामस्थांचा सवाल. कळवण शहरात दोन जणांवर मोकाट जनावरांनी केलेल्या हल्ल्यात एकाचा दुर्दैवी मृत्यू तर एक जण गंभीर जखमी असल्याची घटना नुकतीच घडली आहे. अशातच पिंपळनेर शहरात देखील मोठ्या प्रमाणात mokat जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. स्थानिक प्रशासन अशा मोठ्या अपघाताची वाट बघत आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. भर रस्त्यात ठाण मांडून बसणाऱ्या मोकाट जनावरांमुळे वाहन चालकांसह स्थानिक ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. पिंपळनेर शहराचा विकास आणि विस्तार झपाट्याने होत असून धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ अशी ओळख असलेल्या पिंपळनेर शहरात सध्या सामोडे चौफुली, सटाणा रोड, पंचमुखी कॉर्नर, नवीन भाजीपाला मार्केट या वर्दळीच्या भागासह मुख्य रस्त्यालगत मोकाट जनावरे सध्या मोठ्या प्रमाणात दिसत असून त्यांचा वाहनधारकांना त्रास होत आहे. हे सर्व मोकाट जनावरे रस्त्याच्या अगदी मधोमध जमलेले असतात. त्यामुळे वाहन चालकांना आपापली वाहने काढताना मोठी कसरत करावी लागते. अनेकदा वाहनांचे अपघात देखील होतात. दरम्यान बुधवारी सकाळी सामोडे चौफुली या भागात एका वृद्ध महिलेवर मोकाट जनावराने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. सुदैवाने मोठा अनर्थ जागरूक नागरिकांच्या मदतीमुळे टळला असला तरी कळवण घटनेची पुनरावृत्ती पिंपळनेर शहरात होऊ नये आणि भविष्यात मोठा अनर्थ होऊ नये यासाठी नगर परिषद प्रशासनाने वेळीच दखल घेऊन मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. एकाच ठिकाणी दहा ते पंधरा मोकाट जनावरांचा समूह रस्त्यावर किंवा चौकात उभा असतो. सामान्य नागरिक गावात जाताना या जनावरांच्या मारहाणीचा बळी पडू शकतो. म्हणून त्यांच्यासाठी नगर परिषदेने ठोस उपाययोजना आखून योग्य नियमावली तयार केली पाहिजे. ही मोकाट जनावरे परिसरातील नागरिकांनी पाळलेली असून फक्त दूध काढण्यापुरतेच हे मालक त्यांना जवळ करतात. गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील मोकाट जनावरांसाठी असलेल्या कोंडवाड्याची सुविधा बंद आहे. ती पूर्वीप्रमाणे सुरू झाल्यास दंड आकारण्याच्या धाकाने मोकाट जनावरांचे मालक जनावरांची स्वतः काळजी घेतील अशी प्रतिक्रिया देखील नागरिकांमध्ये उमटत आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.